जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आर्यमान, मेघदूत, साऊ या व्हरायटीला साधारण अकराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव मिळाले. टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. कालच्यापेक्षा आज म्हणजे चार तारखेपेक्षा पाच तारखेला पन्नास रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रक-, प्रतीचा माल नारायणगावच्या मार्केटमध्ये येत असल्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा समाधान व्यक्त करतात आणि प्रामुख्याने टोमॅटोला बाजारभाव मिळवून देण्यासाठी आडतदार, व्यापारी या सगळ्या मंडळींचं सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत असतं. पाच तारखेला म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत या व्हरायटीला अकराशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान या आणि साऊ यांना सुद्धा आठशे ते हजार रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांकडून टोमॅटो घेतल्यानंतर व्यापाऱ्यांना त्याची निवड करावी लागते की जेणेकरून टोमॅटोचे क्वालिटी चांगली व्हावी आणि त्याचे चार पैसे अधिकचे मिळावेत. शेतकऱ्याचं जे क्रेट असतं ते टोमॅटोसह बावीस किलोचं असतं, परंतु व्यापारी ज्यावेळेस टोमॅटो भरतात त्याचं क्रेट पंचवीस ते सत्तावीस किलोचं असतं. आपण या ठिकाणी पाहतोय व्यापारी बांधव कशा पद्धतीनं टोमॅटोचं सॉर्टिंग करतायत आणि कशा पद्धतीनं क्रेट भरून ठेवत असतात. अतिशय चांगल्या प्रतीची टोमॅटो व्यवस्थित लावून त्याची विक्री केली जाते. अर्थात व्यापारी बांधवांना सुद्धा हे टोमॅटो बाहेर विक्रीला नेताना त्याची खूप काळजी घ्यावी लागते. तिकडे बाजारभाव योग्य मिळेलच असं नाही, शेवटी त्यांची पण कसरत आहे. पण एक निश्चित आहे की नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये या ठिकाणी असलेले व्यापारी, आडतदार यांचं चांगलं सहकार्य मिळतंय, त्यामुळं शेतकरी बांधव सुद्धा समाधानी आहेत. चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे आजूबाजूच्या लांबचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत आहेत. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला, आपल्यासोबत आडतदार जरा त्यांच्याकडे जाऊन घेऊ, जाणून घेऊया. भाऊ नमस्कार. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त अकराशे रुपये.
अं, मेघदूतला काय बाजारभाव मिळाला?
मेघदूत नऊशे, हजार, अकराशे रुपये.
मेघदूत नऊशे ते अकराशे, आर्यमान
अकराशे. आर्यमान नऊशे ते एक हजार.
साऊ
साऊ एक हजारपर्यंत.
बासष्ट बेचाळीस,
पाच रुपये, पाचशे सहाशे रुपये.
इतर कुठले व्हरायटीज?
बाकी वराठे नाही साहेब.
बाकी व्हरायटीज नाहीच. आता मला सांगा, सध्या बाजारभाव जे चढ उतार होत आहेत, म्हणजे काल हजार रुपयाच्या आसपास होते, आज शंभर पन्नास रुपयांनी बाजारभाव वाढले, कशामुळे बाजारभाव वाढले?
आवक घटली, मालाची आवक घटलेली आहे.
अच्छा, आवक घटलेली आहे.
हो, आवक घटली त्यामुळे पर्यायाने मालाची बाजार वाढले.
आता बाजार असेच वाढलेले राहतील की कमी होतील?
वीस दिवस कमी कमीत कमी वीस दिवस बाजार वाढतील असे असे चालतील, असे चालतील, वाढतील किंवा हे चालतील असं.
वीस दिवस असेच राहतील किंवा थोडे वाढतील? आता सध्या टोमॅटोचे किती क्रेट आवक होत आहे?
टोमॅटो तर नाही सांगायचं साहेब किती केलं काय होतं.
आता तुम्ही जे टोमॅटो खरेदी करता, विक्रीला कुठे पाठवता?
हो, आपला ओडिसामध्ये जातो, गुजरातमध्ये जातो, एम पीमध्ये जातो, यू पीमध्ये जातो.
आता नारायणगावच्या मार्केटमधले आडतदार अतिशय चांगले जरी असले तरी कधी कधी शेतकऱ्याची एक तक्रार असते की टोमॅटो घेताना एक बाजारभाव ठरवतो, खाली करताना बाजारभाव वेगळा मिळतो. मग शेतकऱ्याकडनं मालाची गुणवत्ता राखली जात नाही की व्यापाऱ्याकडनं काही?
साहेब काय होतं, आम्ही शेतकऱ्याचा एक दोन कॅरेट बघून घेतो शॅम्पल. इथं जेव्हा वतायलेत आमच्याकडे तेव्हा एक प्रत्येक मालामध्ये एक किलो दीड किलो खराब निघाल, पर्यंत ते कॅरेट कमी करतो किंवा पैसे कमी करतो. कुठेतरी एक करावं लागतो लोट. पन्नास रुपये किलोचे माल घेतो आपण, म्हटलं दोन किलो निघले एक शंभर तर कमी होतात ना. त्या हिशोबाने बाकी जास्त काही कटिंग होत नाही.
आता आपल्याकडे जे टोमॅटो विक्रीला येत आहेत साधारण कुठून कुठून येतात?
आपल्याकडे बीडचे माल येतात, कर्जत जामखेडचे येतात, नेवासेचे येतात, संगमनेरचे येतात, अकोल्याचे येतात, इंदापूरचे येतात, बारामती बारामती सातारा सगळे येतात.
बारामती, सातारा, सांगली. मग एवढे लांबचे शेतकरी इकडे टोमॅटो विक्रीला येत आहेत, काय त्याचं गौड बंगाल म्हणजे मार्केटचं काय चांगुलपण आहे?
जवळ बाजारपेठ नाही त्यांना साहेब, जवळ बाजारपेठ एवढी मोठी नाही. कुठल्या मार्केटला वीस ते पंचवीस पिकअप जर गेलं विकले जात नाही. या मार्केटचं एक वैशिष्ट्य आहे, कितीही मालाला तो सेल जातो होतो. म्हणून जवळ
कधी कधी शेतकऱ्यांना असं वाटतं की लांबचे शेतकरी टोमॅटो इथं विक्री करायला आल्यावर आमच्या बाजारभावावर परिणाम होतो.
नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे त्यांचं म्हणणं. कारण ला बाहेरचे माल जे आहेत ते माल क्वालिटीचे माल येतात, लोकल माल ते क्वालिटीचे नाही साहेब. ते बीडचे माल आहेत बघा तुम्ही, माल माल आहे. लोकल माल एक वीस एक कॅरेट घेतलो ते चालणार चालणार सुद्धा नव्हतं आपल्याला, ते आपण पाठीमाग करून देणार. ते लोकलचे माल सध्या चांगले नसल्यामुळे बाहेरच्या मालाला डिमांड आहे.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय ते प्रतवारी चांगली करून आणायची, मालाचे पैसे व्यवस्थित घ्यायचे.
भाऊ नमस्कार. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत? तुम्ही काय सांगाल, काय बाजारभाव आहेत आज?
काय हजार अकराशे रुपये बाजार.
कुठल्या व्हरायटीला
आर्यमान साऊ
आणि मेघदूतला?
तेवढीच अकराशे.
आता मॉलला बाजारभाव चांगला मिळतो, परंतु शेतकऱ्याच्या मालाला कधी कधी बाजारभाव कमी मिळतो. काय कशामुळे असं होतं?
नाही, मॉलला तेवढेच रेट आहेत आज.
मॉलला एवढंच आहे.
हा, आज जरा बाजार वाढली ना.
अच्छा, आज पन्नास शंभर रुपयांनी बाजारभाव वाढ. कधी कधी शेतकरी असं म्हणतायत की नारायणगावपेक्षा बाहेरचा माल जास्त येतो, त्याच्यामुळे बाजारभाव पडतो. काय वस्तुस्थिती काय?
नाही, आता बाहेर कसं सगळीकडे माल शॉर्ट झालेत ना, त्यामुळे आज जरा बाजार वाढले.
शेतकरी बांधवांना काय आव्हान करा?
काय आता काय ज्यांचे माल चालू आहेत होतील पैसे त्यांचे चांगले पैसे.
नाही, माल सॉर्टिंग करून आणा, त्याची प्रतवारी करा.
नाही, आता काय ज्यांनी त्यांनी द्यायचे प्लॉट जपले पाहिजे, बाजार वाढतील
सध्या टोमॅटोला कुठले कुठले व्हायरस आहेत?
एवढं नाही सांगता येत आता.
तुमचं गाव कुठलं?
लांडेवाडी.
अच्छा, शिवाजीराव आढळरावांच्या गावचे. किती वर्ष व्यवसाय करता?
नाही, आत्ताच चालू केलं.
नवीन चालू केलाय. काय कसा आहे सीझन?
आहे.
चांगला आहे. शेतकऱ्यांच्या मालाची पण काळजी घ्या. भाऊ नमस्कार, तुमचं कुठलं गाव?
नमस्कार. नाशिक.
नाशिक. मग नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय टोमॅटो घ्यायला आले?
हम्म, गाडी भरायला.
गाडी भरायला आले. तिकडे टोमॅटोची पिकं कशी येतो?
हो आहे ना, चांगलं आहे ना.
मग नारायणगावच्या टोमॅटोला जास्त मागणी कशामुळे?
तेवढं बाजार म्हटले टमाटे कमी असल्यामुळं.
तिकडे काय बाजारभाव आहे?
तिकडं आहे ना आठशे नऊशे हजार.
तुम्ही दररोज येता?
हो दररोज.
आपल्यासोबत दुसरे एक दादा, जरा दादांशी बोलूया. दादा नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही कुठले?
पिंपळवंडी.
पिंपळवंडी. काय नाव?
भास्कर सोनवणे.
काय टोमॅटो घ्यायला आले का विक्रीचे पैसे न्यायला आले?
गाडी घेऊन आले भरायला.
अशा गाडी घेऊन आले. काय टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत? यंदाचं सीझन टोमॅटोचं फेल गेलं, मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळं टोमॅटो उत्पादकांचं अर्थकारण कोलमडलं. काय तुम्ही सांगाल?
काय आता सांगायचं, पाऊस नसणार,
शेतकरी म्हणून काय वाटतं?
नुकसान भेटाय पाहिजे, नुकसान झालेली आहे ती. बाकी काय, बाकी काय अपेक्षा नाही, काय नाही बाकी.
मार्केट कमिटीला काय सूचना? काय सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम तसं एक नंबरचं राहिलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पुन्हा पाहतोय अतिशय चांगल्या दर्जाचे टोमॅटो विक्रीसाठी उपलब्ध होत आहेत आणि या चांगल्या टोमॅटोला नाशिकच्या मार्केटमध्ये किंवा इतर राज्यामध्ये बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारचा माल निवडून आणा जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. शेतकऱ्याकडून खरेदी केलेलं टोमॅटोचं क्रेट हे अवघं बावीस किलोचं असतं, प्रत्यक्षात टोमॅटो त्याच्यामध्ये वीस किलो असतात. आता या ठिकाणी जे टोमॅटो भरतायत त्याचे पंचवीस किलो टोमॅटो आहेत, साधारण सत्तावीस किलोची विक्री होते. दोन किलो क्रेटचं वजन असतं. आपण या ठिकाणी पाहतोय बघा कशा प्रकारे प्रतवारी केलेली आहे आणि टोमॅटोचा भरणा किती व्यवस्थित कागद लावून केलेला आहे. व्यापारी बांधवांच्या टोमॅटोला बाजार थोडासा जास्त मिळतो, परंतु त्याची वाहतुकीचा खर्च, मेंटेनन्स, हे सगळे मजुरांचा खर्च, हे सगळं पाहता शेवटी व्यापाऱ्यांनाही चार पैसे मिळायला हवेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण अकराशे रुपयापर्यंतचे मिळाले, जे प्रामुख्याने मेघदूत व्हरायटीला नऊशे हजार ते अकराशेचा बाजारभाव मिळाला. त्याच्या पाठोपाठ आर्यमानला देखील हजार अकराशेचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साऊ व्हरायटीला सुद्धा बाजारभाव चांगला मिळतोय. मेघदूत आणि साऊ या दोन व्हरायटी जरा टिकाऊ असल्यामुळे याला बाजारभाव चांगला मिळतोय. बासष्ट बेचाळीस सध्या व्हरायटी कमी झालेली आहे. इतर व्हरायटी नंतर भविष्य काळामध्ये मार्केटमध्ये येतील, परंतु सध्या आर्यमान आणि मेघदूत या दोन व्हरायटी चांगला भाव खातात.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत आणि आर्यमान व्हरायटीला साधारण नऊशे हजार अकराशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्या मालाची निवड चांगल्या प्रकारे करा का जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं संचालक मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी असलेले आडतदार कर्मचारी यांचं चांगलं सहकार्य असल्यामुळे नारायणगावची टोमॅटो मार्केट आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठ झालेली आहे. या ठिकाणी आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून माल तर विक्रीला येतोच, त्याचबरोबर इतर राज्यातून व्यापारी सुद्धा या ठिकाणी खरेदीला येत असतात. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत आर्यमान या व्हरायटीला चांगला बाजारभाव मिळाला आहे. साहूला सुद्धा बाजारभाव चांगला मिळतोय. सरासरी चांगल्या टोमॅटोला बाजारभाव नऊशे ते अकराशे रुपयाचा मिळालेला आहे. आणि दोन नंबरचे टोमॅटो म्हणजे थोडा पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा तोडा असेल त्याचे थोडेसे बाजारभाव पाचशे ते सहाशे सातशे पर्यंत आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, प्रतवारीनं माल या ठिकाणी घेऊन या. सगळ्यांना कल्पना आहे की यंदाच्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी मे अखेर टोमॅटोची लागवड केलेली आहे त्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे सध्या चार पैसे होताना दिसत आहेत. आडतदारांनी आपली व्यापारी आहे, शेतकरी बांधवाच्या मालाची काळजी घ्या. जगाचा पोशिंदा जगला तर तुमचेही चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.